नमस्कार, संगीताज फूड कोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण mango lassi तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य साखर, दही, एक मँगो. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण हा मँगोचे स्लाइस काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये जो आतमध्ये जो गर असतो तो आपण वेगळा करून घेणार आहे. हे बघा किती छान मँगो, बघा हापूस आंबा आहे हा, त्याच्यामुळे त्याची lassi एकदम टेस्टी होईल. पहिले आपण असं कापून घेऊ, नंतर चमच्याने त्याचा हळूवार असा गर काढून घेऊया. हा असा अलगद पिकलेला आहे, त्याच्यामुळे गर एकदम व्यवस्थित छान निघतोय बघा. असं आपण सगळ्या आंब्याचा आता गर काढून घेऊया. हे बघा, आता आपण ह्या आंब्याचा गर काढलेला आहे, तो मी आता मिक्सरमध्ये घालून घेते. हे बघा, आणि याच्यातच आपल्याला दही ॲड करायचं आहे. इथे मी दोनशे ग्रॅम दही घेतलेले आहे एक आंब्यासाठी. हे बघा, दही आंबट असेल तर साखर कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करून घ्या. आता आपण याच्यात साखर घालून घेऊया अर्धी वाटी. इथे मी एक वाटी घेतली आहे, पण अर्धी वाटी आंबा गोड आहे म्हणून अर्धी वाटीच आपण याच्यात घालणार आहे. आणि आता मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे बघा, आता आपण मिक्सरमध्ये आंबा, साखर आणि दही टाकलं होतं, ते मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे ग्लासात काढून घेऊया. आता याच्यावरतीच आपण हे आंब्याचे जे छोटे छोटे तुकडे करून ठेवले होते ते याच्यात घालून घेऊ. mango lassi तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.